सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 141. दया तिथे नाव भूताचे पालन आणिक निर्दळन कंटकाचे. दया तेथे नाव भूताचे पाळन आणिक निर्दळन कंटकाचे. धर्मनीतीचा हा ऐकावया विहार निवडिले सार सारते. धर्मनीतीचा हा ऐकावा विहार निवडिले सार सारते. पाप त्याचे नाव न विचारिता नीत भलतेची उन्नत करी सदा. पाप त्याचे नाव न विचारिता नीत भलतेची उन्नत करी सदा. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. दया तेथे नाव भूताचे पाळन आणिक निर्दळन कंटकाचे. अर्थ दयेची व्याख्या तरी कोणती? तुकाराम महाराजांचा हा अभंग मोठा प्रसिद्ध आहे. कारण ते यात म्हणतात, दया म्हणजे सामान्यपणे सर्व भूतमात्राचे पालन करण्याची वृत्ती बाळगणे हीच होय. पण त्याच बरोबर निष्ठुर समाजकंटकाचे निर्दळन करणे हाही दयेचाच भाग असतो. धर्म व नीती यांचे सार काढून मी एवढे तत्त्व त्यागून घेतले. जो मनुष्य उन्मत्त होतो व नीती न्याय पाहता केवळ मनाला वाटेल तसा वागतो, त्याचे ते कर्म म्हणजे पापच होय. धर्माचे रक्षण करण्याचे कार्य इतके महत्त्वाचे आहे की देवालाही जन्म घेण्याचा खटाटोप त्याच कार्यासाठी करावा लागतो. भगवंताने गीतेत म्हटले आहे, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम् धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 142. करावे गोमटे बाळा माते ते उमटे. करावे गोमटे बाळा माते ते उमटे. आपुलिया जीवाहुनी असे वाले ते जननी. आपुलिया जीवाहुनी असे वाले ते जननी.
वियोग तो तीस ज्याचा उपचारे विष. वियोग तो तीस त्याचे उपचारे विष. तुका म्हणे पाये डोळा सुखावे त्या न्याये. तुका म्हणे पाये डोळा सुखावे त्या न्याये. करावे गोमटे बाळा माते ते उमटे. अर्थ, मातेच्या वात्सल्याची थोरवी सांगताना महाराज म्हणतात, आपल्या मुलाचे कल्याण व्हावे, ते सुखी व्हावे याचीच काळजी मातेला नेहमी असते. आईला स्वतःच्या जीवापेक्षा आपले मूल जास्त प्रिय असते. त्या मुलाच्या वियोगात तिला कितीही सुख देण्याचा प्रयत्न केला तरी ते तिला विषाप्रमाणे वाटते. पायांना थंड उपचार केले की आपल्या डोळ्यात जसे सुख होते तसेच मुलाला सुख झाले की आईला सुख होते. याच न्यायाने भक्तांना सुख झाले तर त्यामुळे भगवंत प्रसन्न होतो या सिद्धांत खरा आहे हे इथे निर्दिष्ट केले आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 143. कन्या सासुराशी जाये मागे परतोनी पाहे. कन्या सासुराशी जाये मागे परतोनी पाहे. तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटशी केशवा. तैसे झाले माझे जीवा केव्हा भेटशी केशवा. चुकलिया माय बाळा हुरू हुरू पाहे. चुकलिया माय बाळा हुरू हुरू पाहे. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. कन्या सासुराशी जाये मागे परतोनी पाहे. कन्या सासुराशी जाये मागे परतोनी पाहे. तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटशी केशवा. अर्थ, देवासाठी आपली अनिवार्य ओढ सांगताना महाराज सासरी जाणाऱ्या कन्येचा भावना दृष्टांत देतात. हे म्हणतात, मुलीचे लग्न होऊन ती सासरी जायला निघते. ती रडत रडत मागे आपल्या आई बाबाकडे, माहेराकडे पाहते. त्यामुळे ते केशवा, माझ्या जीवाची तळमळ होत आहे, तू मला केव्हा भेट देशील असे झाले आहे. मूल कोठेतरी हरवले की आई हुरहुर लागून ती त्याला शोधत असते आणि पाण्याबाहेर काढलेला मासा जसा तडफडतो तसे माझ्या जीवाला झाले आहे. देवाला भेटण्याशिवाय मला चैनच पडणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 144.
हाती होण दाविती वीणा करीती लेकीची धारणा. हाती होण दाविती वीणा करीती लेकीची धारणा. ऐसे धर्म झाले कली पुण्यरंक पाप बळी. ऐसे धर्म झाले कली पुण्य पाप बळी. सांडिले आचार द्विजचाड झाले चोर. सांडिले आचार द्विजचाड झाले चोर. टिळे लपविती पाताळी लेती विजार कातडी. टिळे लपविती पाताळी लेती विजार कातडी. बैसोनिया तत्ता अन्योविना पिडती लोका. बैसोनिया तत्ता अन्योविना पडती लोका. मुदब कलिहणे तेल तूप साबण केने. मुदब कलिहणे तेल तूप साबण केने. नीचाचे चाकर चुकलिया खाती मार. नीचाचे चाकर चुकलिया खाती मार. राजा प्रजा पिढी क्षेत्री दुष्कृताची तोडी. राजा प्रजा पिढी क्षेत्री दुष्कृताची तोडी. वैश्य शूद्रादिक ते तो सहजनिक लोक. वैश्य शूद्रादिक हे तो सहज नीच लोक. अवघे बाह्य रंग अति हिरवे वरी सोंग. अवघे बाह्य रंग आत हिरवे वरी सोंग. तुका म्हणे देवा काय निद्रा केली धावा. तुका म्हणे देवा काय निद्रा केली धावा. अर्थ, समाजाच्या अत्यंत हीन व भ्रष्ट अवस्थेबद्दल महाराज या अभंगात आपला खेद व्यक्त करीत आहेत. असे देवाला साकडे घालीत आहेत. ते म्हणतात, लग्नात लोक आपल्या कन्येचे पैसे घेतात व मगच तिला सासरी पाठवतात. कन्येचा असा विक्रयच ते करतात. त्याप्रमाणे कलियुगात धर्माचा नाश होत आहे. अधर्म माजला आहे. याने पुण्य नष्ट झाले व पाप वाढत आहे. ब्राह्मण हे आपला सदाचार सोडून चहाट्या चोऱ्या करू लागले आहेत. ते टिळे लावणे व पंचांग बघणे हे सोडून देऊन यवनाप्रमाणे बिजारी व कातड्याचे पट्टे अंगावरच्या कपड्यावर घालू लागले आहे. न्यायाधीश न्यायाला आसनावर बसून न्यायी असतानाही शिक्षेच्या नावाखाली पीडा करीत आहे. पाकशाळेत लागणाऱ्या बारीकसारीक वस्तूंचा जमाखर्च लिहिण्यात लोक आपला बहुमूल्य वेळ फुकट घालवीत आहेत. ते नीच माणसांचे चाकर होतात व त्यांच्या कामात काही चूक झाली म्हणजे मार खातात. ज्या प्रजेचे पालन करायचे ती प्रजा आधीच दुःखी असताना हे क्षत्रिय राजे तिला लुटतात व पीडा देतात. वैश्य व शूद्रादी अज्ञ लोक तर स्वभावातच हलक्या मनोवृत्तीचे वागत आहेत. त्यांबद्दल काय सांगावे? अशा प्रकारे लोकांत बाह्य देखावा, अनाचार व ढोंगीपणा यांचाच प्रादुर्भाव आहे. लोक अंतरंगात मत्सराने वट झालेले आहेत, पण वरून सोज्वळपणाचे सोंग घेतात. अहो देवा, तुम्ही निजला आहात की काय? हे तुम्हाला दिसत नाही काय? दुष्टांना दंड करण्यासाठी तुम्हा अवतार आहे, असेच तुमचे वचन आहे ना? मग तुम्ही थांबलात का? लवकर धावा घ्या आणि सर्वांची सुधारणा करा. या अभंगात महाराष्ट्रात तुकाराम महाराजांच्या वेळी यावनी राजसत्तेमुळे किती अवनत समाजस्थिती झाली होती याचे चित्र दिसते. समर्थ रामदासांनी आपल्या काव्यरचनेत असेच व याहूनही भयानक स्थितीचे वर्णन केले आहे. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.